नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील narayangaon येथून. विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीने शेतकऱ्यांसाठी आपण वेगवेगळे व्यवसाय सुरू करू शकतो आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी असे व्यवसाय सहकारी सोसायटीच्या वतीने नवनिर्वाचित सोसायटींच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सुरू करावेत, असे आवाहन जुन्नर तालुक्याचे सहाय्यक निबंधक सचिन सरसमकर यांनी narayangaon येथे नुकतेच केले. अर्थसंपदा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने narayangaon परिसरातील 8 गावांमधील नुकत्याच झालेल्या विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या संचालक मंडळांच्या व पदाधिकाऱ्यांच्या सत्कार समारंभात श्री सरसमकर बोलत होते. या प्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक व narayangaon सोसायटीचे चेअरमन संतोष नाना खैरे, युवा नेते अमित बेनके, जय हिंद पतसंस्थेचे अध्यक्ष गुलाब शेठ नेहरकर, अर्थसंपदा पतसंस्थेचे अध्यक्ष रमेश मेहत्रे, वारुवाडीचे सरपंच राजेश मेहर, माजी सरपंच जंगल कोल्हे, ज्योती संते, तसेच narayangaon, आर्वी, गुंजाळवाडी, येडगाव, हिवरेतर्फे narayangaon, खोडद, मांजरवाडी, वडगाव कांदळी येथील विकास सोसायटीचे नवनिर्वाचित संचालक तसेच शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी अमित बेनके, संतोष नाना खैरे, विजय दरेकर यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजली खैरे यांनी केले, तर आभार रमेश मेहत्रे यांनी मानले. पाहुयात सहकार विभागातील एक वेगळी बातमी. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, narayangaon.
हात जोडून पाया पडून जमलो की 4-6 महिने थांबा, दोघांसाठी तुम्ही इलेक्शन लावू नका. परंतु शेवटी नाही ऐकलं, आम्हाला सामोरं जावं लागलं. परंतु हे सर्व करत असताना मला या ठिकाणी जसं तुम्ही तुमचे अनुभव सांगितले, सहकारामध्ये काम करत असताना त्या सोसायटीमध्ये असं मी बऱ्याच सदस्यांचं, चेअरमॅनचं आहे.
खेळीमेळीच्या वातावरणात कुठलेही टोकाचे वाद उपस्थित न होता आपण सर्व संस्थांच्या विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या निवडणुका आपण पार पाडलेल्या आहेत. त्याबद्दल जुन्नर तालुक्यातील सर्व विविध कार्यकारी संस्थेचे सभासद, त्यांचे संचालक मंडळ सदस्य यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो व निवडून आलेल्या सर्व संचालकांचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. आज आपल्या संस्थेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. निवडणूकमय वातावरण मागील 1.5 ते 2 महिन्यापासून, 3 महिन्यापासून निवडणूकमय वातावरण आपल्या तालुक्यात तयार झालेलं होतं, परंतु ते आता सगळं संपून आता आपण कामाला लागलं पाहिजे. त्याच्या नावात विविध कार्य करणारी संस्था असं नामकरण शासनानं मंजूर करून दिलेलं आहे. कायद्यान्वये आणि उपविधीन्वये आपल्याला विविध कार्य करण्यासाठी संस्थेची स्थापना केलेली आहे. पण आपण हे सगळं विसरून गेलेले आहे. संस्था स्थापनेपासून आपण फक्त कर्ज वाटप करणे, जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून कर्ज घेणे, ते सभासदामध्ये वाटणे, शासनाकडून कर्ज घेणे, ते वाटप करणे आणि त्यातील जो फरक असेल, मार्जिन असेल 2 ते 3% मार्जिन, त्या मार्जिनमध्ये आपण काय करतो, त्याचा आस्थापना खर्च असेल, सेवक वर्ग खर्च असेल आणि इतर जर खर्च असेल, एवढंच कामकाज आपण आतापर्यंत केलेलं आहे. परंतु या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध व्यवसाय आपण सुरू करू शकतो. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातील 3 ते 4 उदाहरणं आहेत, ज्याच्यामध्ये मांडवगण फराटा म्हणून शिरूरमधील संस्था आहे, जी संस्था टाचणीपासून ते ब्लँकेटपर्यंत आणि शेती आणि शेतीपूरक व्यवसायाच्या संदर्भात प्रोसेसिंगमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने कामकाज करून त्या संस्थेच्या सभासदांच्या व्यवसायामध्ये, उत्पन्नामध्ये, संस्थेच्या उत्पन्नामध्ये वाढ होते.
तर ही सोसायटीचं काम काय आहे? कागदपत्र तयार करणे, त्यांच्या दारात देणे, त्यांनी पैसे दिलेले शेतकऱ्याला देणे. याच्यामध्ये आपल्याला थोडाफार फरक भेटतो, त्याच्यावरती सोसायटी चालते. आणि PDCCला सरकार व्याज देतं आणि त्यामुळं PDCC आपल्याला खूप कमी पैशाने किंवा 0% दराने आपल्याला कर्ज देतं. आता एक नवीन प्रसंग आलेला आहे की व्याजासहित आपण वार्षिक हप्ता भरायचा आणि सगळ्यांच्या मनामध्ये संभ्रम झालेला आहे की इतके वर्ष बिनव्याजी वापरले ना आता कशाला व्याज भरायचं. बिनव्याजी वापरले हे आपल्यावरती उपकारच आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला DCC bank म्हणजे जिल्हा बँक आहे, त्याच्यावरती बोटावर मोजण्या इतक्या बँका चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरला कुठली चालली असेल तर ती PDCC bank चालू आहे. त्याच्यावर लक्ष घालणारी कोण मंडळी आहे तर त्याच्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, वळसे पाटील साहेब, आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी संजय शेठ काळे साहेब आहेत. ही सगळी मंडळी गेले काही एक वर्षापासून.